परिसरातील पत्रकारांसाठी स्वतंत्र आणि सुसज्ज पत्रकार भवन स्थापन करून ते कार्यान्वित करण्यात यावे अशी जोरदार मागणी बेलापूर विधानसभा मतदारसंघाच्या पावसाळी अधिवेशनात औचित्याच्या मुद्द्याद्वारे सरकारचे लक्ष वेधले अध्यक्ष महोदय धन्यवाद अध्यक्ष महोदय नवी मुंबई येथील प्लॉट क्रमांक पंधरा ए सेक्टर अडतीस नेरुळ येथील नवी मुंबईतील पत्रकारांचे हक्काचे असे पत्रकार भवन शिडकोच्या माध्यमातून उभारण्यात आले आहे परंतु राज्य शासनाच्या अंतर्गत कार्यरत असणाऱ्या कोकण विभागाचे उपसंचालक कार्यालयातील अधिकाऱ्यांच्या निष्काळजीपणामुळे शिडकोच्या अत असलेले पत्रकार भवन राज्य शासनाकडे अकरा वर्षासाठी करार अंतर्गत सपूल करण्यात आले असून ते अद्यापपर्यंत बंद असणे तसेच बंद इमारतीत अंतर्गत पडझड होणे आणि तिथे आजूबाजूला गरजुले फिरणे नवी मुंबईतील नागरिकांच्या निधीरूपी पैशाचा अप्रत्यक्षपणे का होईना चुराडा होत आहे पत्रकार भवन इमारतीचा शिडकोचा कोणताही प्रकारचा अधिकार नसल्याने नवी मुंबईतील पत्रकार वृत्तपत्र संपादक फोटो जर्नलिस्ट व्हिडिओ जर्नलिस्ट तसेच ऑनलाईन डिजिटल मीडियाचे प्रतिनिधी इत्यादींना संभाव सेवा सुविधापासून वंचित राहावे लागत असणे त्यामुळे नवी मुंबईतील पत्रकार बांधवांना प्लॉट क्रमांक ए सेक्टर नवी मुंबईतील पत्रकारांचे पत्रकार भवन कार्यत करून पत्रकारांना दिलासा देण्याची आवश्यकता असून सदर बाबीकडे शासनाने दखल घ्यावी याकरता मी औषधाच्या मुद्द्याद्वारे ही बाब शासनाच्या निदर्शनास आणत आहे साहेब आपण याच्यावर निर्णय द्यावा बरेच वर्ष झाली ते भवन पडून आहे तसंच अनेकांनी प्रयत्न केले पण अजूनही भवन पत्रकारांच्या ताब्यात धन्यवाद आजची उद्योग नगरी न्यूज ला सबस्क्राईब वेल आयकॉनला ला प्रेस करा लाईक कमेंट आणि शेअर करा